नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही सुरुवातीला बघितलंच असाल काय मस्त झणझणीत तर्रीदार आपली मिसळीचा रस्सा दिसत आहे. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये मस्त झणझणीत तर्रीवाली मिसळपाव ही रेसिपी बघणार आहोत. तसेच मिसळ बनवण्यासाठी लागणारा मसाला सुद्धा आपण ह्याच रेसिपीमध्ये बनवलेला आहे. आपण ही मिसळ 3 स्टेपमध्ये केलेली आहे. तर त्यामध्ये मस्तपैकी बटाट्याची भाजी पहिले सर्व केलेली आहे, तसंच सुकी मटकी, मग तर्रीवाला रस्सा, फरसाण, पुन्हा तो तर्रीवाला रस्सा, मग तो कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. वाह, एकदम भारीच बेत केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात आधी आपण येथे मिसळ बनवण्यासाठी 100 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मस्त मोड आलेली मटकी आहे. तसेच मटकीला फोडणी घालण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर आपल्याला येथे कढीपत्ता, मोहरी, पाव चमचा हळद, लाल तिखट अर्धा चमचा, तसंच 1 चमचा आपला कांदा लसूण मसाला, तसेच चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर हे सगळं साहित्य आपल्याला मटकीला फोडणी देण्यासाठी लागणार आहे. तर यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि मस्त मोड आलेली मटकी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये हळद टाकून घेऊया. एक पाव चमचा हळद टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि तसंच भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालायचं आहे कारण की आपण ह्या येथे तरीवाली आमटी बनवणार आहोत, म्हणून मग आपण येथे पाणी जास्त घालून घ्यायचं आहे. तर पाणी घालून झाल्यानंतर आपण त्याला झाकण लावून घेऊया. आता झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण अशी त्याला शिट्टी द्यायची नाही आहे. फक्त शिट्टी होण्याच्या अगोदर थोडीशी वाफ आली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण मटकी लगेचच शिजते. तसेच आता आपण मिसळीसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करून घेऊया. तर येथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कापलेले, तसेच अर्धा सुकं वाटी खोबरं घेतलेले किसलेलं, जिरं घेतलेले आहे, तसेच 2 मोठे चमचे भरून धणे घेतलेले आहेत, खसखस घेतलेली आहे, खाण्याची आणि मसाल्याची वेलची दोन्ही घेतलेली आहेत, काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहेत, इथे दालचिनी घेतलेली आहे, तसंच आलं घेतलेलं आहे 1 इंच, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्यांचं आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. तसेच वाटण करण्यासाठी हे मसाले आपण स्टेप बाय स्टेप भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी येथे गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे आणि सगळ्यात पहिले ह्यावर काळी मिरी टाकलेली आहे. काळी मिरी जवळजवळ 7 ते 8 आहेत, लवंग 4 ते 5 आहेत, तसेच वेलची 3 आणि मोठी वेलची ही 1 टाकलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे, तसंच जिरं एक अर्धा चमचा टाकलेला आहे. पहिले हे सर्व सुके मसाले आपण भाजून घेऊया. मिसळीचा मसाला हा इन्स्टंट बनवला ना की त्याचा जो स्वाद असतो आणि जो अरोमा असतो ना तो एक नंबरच असतो. तर येथे बऱ्यापैकी आपले हे सगळे ड्राय मसाले भाजून झालेले आहेत. तर आता एक काम करायचं आहे, एका डिशमध्ये हे थंड करायला ठेवून द्यायचे आहेत.
तसेच ह्याच पॅनमध्ये आपल्याला पुन्हा दुसरे सुके मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी 2 चमचे धणे येथे मी घेतलेले आहेत. तसेच खसखस एक अर्धा चमचा घेतलेली आहे आणि सफेद तीळ येथे 2 चमचे घेतलेले आहेत. पुन्हा हे सर्व ड्राय मसाले आपण भाजून घेणार आहोत. तर येथे आपले हे सुद्धा मसाले भाजून झालेले आहेत. हे सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला बाजूला ठेवून देऊया. त्याच पॅनमध्ये पुन्हा आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी किसलेलं, ते सुद्धा आपण गुलाबी लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर येथे आपल्या खोबऱ्याला मस्तपैकी लालसर गुलाबीसर रंग आलेला आहे. तर ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. पुन्हा तोच पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपण जे मीडियम साईजचे 2 कांदे कापलेले ते या तेलामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. कांदासुद्धा आपल्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. तर येथे आपला कांदासुद्धा मस्तपैकी गुलाबीसर भाजून तयार झालेला आहे. तर तो सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमधून स्टेप बाय स्टेप वाटून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी सगळ्यात पहिले मिक्सरमध्ये आपण जे काही सुके मसाले घेतलेले ते पहिले वाटून घेऊया. आपले सुके मसाले येथे वाटून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये पहिले खोबरं टाकून घेऊया आणि खोबरं मस्तपैकी बारीक वाटून घेऊया. तर येथे आपले मिक्सरमध्ये खोबरे टाकून झालेले आहे. आता आपण त्याला झाकण लावून मस्त असं बारीक करून घेऊया. येथे आपलं खोबरंसुद्धा बारीक झालेलं आहे. आता उरलेलं सर्व साहित्य म्हणजे कांदा आणि लसूण आणि आलं हे सुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. तसेच कोथिंबीरसुद्धा ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित बारीक वाटून घेणार आहोत. तर येथे आपलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून झालेलं आहे. आता ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे वाटणाची आमटीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार होऊन जाईल. पुन्हा हे मिश्रण आपण मिक्सरला लावून घेतलेले आहे. तसेच आमटीच्या रश्श्यासाठी लागणारी वाटणाची छानपैकी ग्रेव्ही येथे तयार झालेली आहे. येथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण तो उघडून घेऊया आणि आपली मटकी कशी व्यवस्थित शिजली की नाही ते बघून घेऊया. तर येथे आपली मटकी एकदम प्रॉपर शिजलेली आहे. आता एक काम करायचं आहे, हे मटकीचं पाणी आपल्याला आमटीच्या रस्स्यासाठी गाळून घ्यायचं आहे. तर ते आपण एका बाउलमध्ये पाणी काढून घेऊया. तर येथे आपलं संपूर्णपणे पाणी मी मटकीचं काढून घेतलेलं आहे बाउलमध्ये. आता मटकीसुद्धा एका वेगळ्या बाउलमध्ये आपण काढून घ्यायची आहे आणि मटकीला फोडणी द्यायची तयारी करून घ्यायची आहे. मटकीला फोडणी देण्यासाठी येथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घालून घेणार आहोत आणि मोहरी ही एकदम चांगली तडतडली पाहिजे, त्यानंतरच आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. तर येथे आपली मस्तपैकी मोहरी तडतडलेली आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया.
कढीपत्ता पण मस्तपैकी तडतडला आहे. आता त्यामध्ये थोडं हिंग घालून घेऊया. हिंग हे अर्धा चमचा आहे. तसंच त्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. तसेच काळा मसालासुद्धा 1 चमचा येथे घालून घेतलेला आहे. आता हे मसाले आपण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तसेच मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये जी शिजवलेली मटकी आहे ती घालून घेणार आहोत. मटकी व्यवस्थित 2 ते 3 मिनटं या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. मटकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि तसेच मीठ घातल्यानंतर पुन्हा ही मटकी आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मीठ सर्व ठिकाणी व्यवस्थित लागून जाईल. आता ह्या मटकीवर आपण 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर येथे आपली झाकण ठेवून 2 मिनटं झालेली आहेत. आता पुन्हा आपल्याला ही मटकी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर येथे घालून घ्यायची आहे. तर येथे आपली मिसळसाठी लागणारी मटकीची सुकी भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. वाह, काय सुगंध येत आहे. ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर येथे आपली पहिली स्टेप झालेली आहे. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला तर आता मस्त मिसळीचा कट म्हणजे रस्सा करायचा आहे. तर त्याची येथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला येथे कांदा, टोमॅटो, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ, धणा पावडर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि राई हे सर्व साहित्य लागणार आहे. आता मिसळसाठी बनवायचा रस्सा म्हणजेच कट तो बनवायचा असेल तर आपल्याला तरी तर एकदम भारी यायलाच पाहिजे. तर त्यासाठी मी येथे भरपूर असं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. तेल जास्त असल्यामुळे आपण मोहरी अशी व्यवस्थित तेलात फिरवून घेऊया, म्हणजे मोहरी व्यवस्थित तडतडली जाईल. तसेच मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि कढीपत्ता व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेले मीडियम साईजचे 2 कांदे घालून घेणार आहोत. आता कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. गॅस मी फास्टच ठेवलेला आहे. तर आता आपण इथे व्यवस्थित कांदा परतवून घेऊया. तर येथे आपला कांदा तांबूस रंगाचा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोमुळे काय होतं, आपल्या मिसळीला मस्तपैकी कलरसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. गॅसच्या मोठ्याच आचेवर आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजेच ते व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेऊया. तर आता येथे कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी शिजलेले आहेत. लाल तिखट 1 चमचा घालून घेतलेले आहे. तसेच कांदा लसूण मसालासुद्धा 1 ते 1.5 चमचा मी येथे घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले मस्तपैकी आपण मिक्स करूया, म्हणजे आपल्या ज्या मिसळीच्या कटीवर म्हणजे रस्स्यावर जी तरी येईल ना ती एकदम भारी येईल. तर येथे आपले मसाले परतून झालेले आहेत आणि ह्या मसाल्यांना मस्तपैकी तरीसुद्धा सुटलेली आहे तेलाची, ते तुम्ही बघूच शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, या मसाल्यांमध्ये आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली ना ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही मिसळीसाठी लागणारी ग्रेव्ही आपण ह्या मसाल्यांमध्ये टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित ही ग्रेव्ही आपल्याला परतवून घ्यायची आहे ह्या मसाल्यांमध्ये, म्हणजे त्याला मस्तपैकी तरी येऊन जाणार आहे. 2 ते 3 मिनटं आपण ही ग्रेव्ही अशीच ढवळत राहायची आहे, म्हणजे ती आपली या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतली जाईल किंवा शिजली जाईल. 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही आपण व्यवस्थित परतल्यानंतर आता त्याला मस्तपैकी तेल सुटलेले आहे, ते तुम्ही बघू शकता येथे.
आता आपण काय करायचं आहे, मगाशी जे आपण मटकीचं पाणी वेगळं केलेलं ना स्टॉकचं, ते या मसाल्यामध्ये म्हणजेच ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला आणखीन जर जास्त रस्सा हवा असेल ना तर आपण यामध्ये आणखीन जास्त पाणी घालून घ्यायचं आहे. वाह, काय कलर आणि टेक्स्चर आलेलं आहे आपल्या मिसळीच्या रस्स्याला. वाव, खूपच छान आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. तर येथे मी आता धणा पावडर घालून घेतलेली आहे एक छोटा चमचा भरून, तसेच चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. आता पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच ह्या तरीवर झाकण न ठेवता व्यवस्थित असा ह्याला उकळ येऊन द्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यावरची तरीही घालवायची नाही आहे, त्यामुळे ह्यावर झाकण ठेवायचे नाही आहे. आता आपल्या मिसळीच्या रस्स्याला म्हणजेच कटाला मस्तपैकी उकळ आलेला आहे आणि त्यामुळे तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. तसेच आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपला मस्तपैकी मिसळीचा कट म्हणजेच रस्सा तयार झालेला आहे. रश्श्याचे टेक्स्चर एकदम भारीच दिसते. तर येथे आपल्या 2 स्टेप पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी मीठ, जिरे, राई तसेच कढीपत्ता, हळद, मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बटाटी हे सगळं घेतलेले आहे. आता फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि तसेच 3 ते 4 पळ्या यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली पाहिजे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. जिरंसुद्धा व्यवस्थित फुलल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता घातल्यानंतर आपण यामध्ये मिरच्या घालून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. आता आपण हे सर्व ढवळून घेऊया आणि तसंच हळदीचा वास मोडल्यानंतर आपण यामध्ये बटाटी घालून घेणार आहोत. बटाटी आपल्याला कापायची नाही आहेत, तर ती हाताने कुस्करूनच घालायची आहेत ह्यामध्ये, त्यामुळे भाजीला टेक्स्चर हे खूप छान येते. तर येथे मी लहान साईजची 3 ते 4 बटाटी घेतलेली, ती सर्व बटाटी येथे कुस्करून झालेली आहेत. आता ही व्यवस्थित आपण परतवून घेऊया. भाजी व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. तर येथे आपण चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि फायनली त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया. एकदा पुन्हा ही व्यवस्थित भाजी सर्व ढवळून घेऊया. तर येथे आपली तिसरी स्टेपसुद्धा झालेली आहे, म्हणजे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपण मटकी शिजवून घेतलेली आहे, दुसऱ्या स्टेपमध्ये आपण मिसळसाठी लागणारा रस्सा तयार झालेला आहे आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपली बटाट्याची भाजी येथे तयार झालेली आहे. वाव, किती छान दिसते हे सर्व. आता ही डिश आपल्याला सर्व कशी करायची आहे, तर येथे मी सगळ्या वस्तू वाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत पहिले आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण बटाट्याची भाजी सगळ्यात पहिले घालून घ्यायची आहे डिशमध्ये आणि त्यानंतर सुकी मटकीची जी आपण भाजी बनवलेली तीसुद्धा ह्यामध्ये आपण घालून घेऊया. सुकी मटकीची भाजी घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मिसळीसाठीचा रस्सा जो आहे तो घालून घेणार आहोत ह्यावर.
आत्ता रस्सा घातल्यामुळे काय होणार आहे, आपली मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी मस्तपैकी ओलसर होणार आहे. आता त्यावर छानपैकी फरसाण घालून घेऊया. फरसाण घालून झाल्यानंतर त्यावर थोडीशी बारीक शेव घालून घेऊया. हे सर्व घालून झाल्यानंतर पुन्हा यामध्ये मस्तपैकी तरीचा रस्सा घालून घ्यायचा आहे आणि तरीचा रस्सा हा मस्तपैकी जास्त प्रमाणात येथे घालून घ्यायचा आहे. वाव, बघूनच तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. आता आपण यावर मस्तपैकी बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली येथे कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त फायनली यावर लिंबू पिळून घेऊया. आ हा हा हा, आता खरंच पाणी सुटलंय तोंडाला. तर येथे आपली भन्नाट मसालेदार झणझणीत येथे मिसळ तयार झालेली आहे. तसंच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आवडली असेल तर पटकन लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.